मित्रांनो, पुणे जिल्ह्यासाठी एक भन्नाट अपडेट समोर आले. एक महत्त्वाच्या धरणावर 8 लेनचा भव्य पूल बांधला जाणार आहे आणि त्यामुळे तब्बल 82 गावांचा प्रवास होणार आहे आणखी जलद आणि सुरक्षित. तर या व्हिडिओमध्ये आपण या प्रकल्पाचे फायदे, कामाची सद्यस्थिती आणि पुढची पावलं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. आपण 11,000 सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ आलो आहोत. तर मित्रांनो, जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या धरणावर 8 पदरी पूल तयार केला जाणार आहे. धरणाच्या पाण्यावर बांधला जाणारा हा पूल दोन प्रमुख गावांना कनेक्ट करणार असून यामुळे तब्बल 82 गावांमधील नागरिकांचा फायदा होणार आहे. खरे तर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न दूर व्हावा यासाठी रिंग रोडचे काम हाती घेण्यात आले आहे. राज्य रस्ते विकास महामंडळाकडून हा प्रकल्प उभारला जात असून आता याच संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले आहे. महामंडळाकडून Pune ring road green corridor म्हणून विकसित केला जाणार आहे. यासाठी 5 लाख नवीन झाडांची लागवड करण्यात येणार आहे. तसेच हजारो झाडांचे पुनर्रोपण होणार आहे. यासोबतच रिंग रोड लगत सौर ऊर्जेचा प्रकल्प सुद्धा विकसित केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. तसेच या प्रकल्पांतर्गत पुण्यातील एका महत्त्वाच्या धरणावर 8 पदरी पूल तयार केला जाणार आहे. पुणे रिंग रोडचे काम पूर्व आणि पश्चिम भागात विभागले गेले आहे. यातील पश्चिम भागातील रस्ता खडकवासला धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून जाणार आहे. दरम्यान याच ठिकाणी महामंडळाकडून 8 पदरी उड्डाण पूल विकसित केला जाणार आहे. सांगरुण आणि मालखेड या गावांना जोडण्यासाठी हा ब्रिज तयार केला जाईल. याची लांबी 650 मीटर राहील आणि हा 8 पदरी राहणार आहे. या पुलाच्या खांबांमध्ये 40 ते 60 मीटरचे अंतर राहणार आहे. याचे काम एप्रिल महिन्यापासून सुरू झाले असून नियोजित वेळेत काम पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त होतोय. या उड्डाणपुलाच्या उभारणीसाठी पाईल फाउंडेशन या तंत्रज्ञानाचा उपयोग होईल. या उड्डाणपुलासाठी धरणाच्या पाण्यातच खड्डे खोदले जाणार आहेत. या पुलासाठी एकूण 273 खड्डे खोदले जातील. त्यापैकी 156 खड्डे जमिनीवर आणि उर्वरित खड्डे पाण्यात राहतील. पुणे रिंग रोड 6 तालुक्यांमधील 82 गावातून प्रस्तावित करण्यात आला आहे. यासाठी 55,622 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी बऱ्यापैकी कमी होणार आहे. या प्रकल्पाचे काम पुढील वर्षात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.